दीपावलीच्या पूर्वसंध्येला नाशिकमध्ये वाहतुकीचा बोजवारा उडाल्याचं दृश्य सध्या बघायला मिळत आहे. आपण माझ्या मागे जर हे दृश्य बघत असाल तर आपल्याला लक्षात येईल की प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी संपूर्ण शहरात सध्या नाशिककर अनुभवत आहेत. खरं तर दिवाळीच्या पूर्वसंध्येला दिवाळीच्या साहित्यांच्या खरेदीसाठी नाशिककर घराबाहेर पडतायत. मात्र घराबाहेर पडत असताना अनेक नाशिककर हे आपल्या मोठ्या गाड्या शहरात आणतायत, गजबजलेल्या ठिकाणी आणतायत आणि त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ती या ठिकाणी बघायला मिळते आहे. यासोबतच दिवाळीचं साहित्य विकण्यासाठी अनेक छोटे मोठे स्टॉल हे रस्त्याच्या अगदी मधोमध लागतायत आणि त्यामुळे वाहतूक कोंडीचा एक मोठा परिणाम जो आहे तो या ठिकाणी बघायला मिळतोय. नाशिकचा रविवार कारंजा परिसर असेल, सिडको सातपूर मेन रोड परिसर असेल, दहीपूल परिसर असेल, मुंबई नाका असेल, या सगळ्याच भागांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ती सध्या बघायला मिळते आहे. पोलीस प्रशासनाचे अधिकारी जरी असले तरी त्यांची संख्या ही निश्चितपणे तुटपुंजी पडती आहे आणि त्यामुळे पोलिसांकडनं सातत्यानं नाशिककरांना आवाहन केलं जात आहे की त्यांनी आपल्या मोठ्या गाड्या शहरात आणू नये, गर्दीच्या ठिकाणी आणू नये. मात्र नाशिककर याला अद्यापही प्रतिसाद देत नाही आहेत आणि त्यामुळे नाशिकमध्ये अनेक भागात वाहतूक कोंडी होत असल्याचं बघायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन खुशाल पाटीलसह चंदन पूजा अधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.